बंगालच्या उपसागरात मोंथा चक्रीवादळाची निर्मिती झाली आहे. याची वाटचाल वायव्येकडे होत असून यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. तर पूर्व मध्य अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय. राज्यातील काही भागात 3 दिवस वादळी पावसाची शक्यता आहे. नैऋत्य बंगालच्या उपसागरात मोंथा चक्रीवादळाची रात्री निर्मिती झाली. आज हे चक्रीवादळ 15 किलोमीटर प्रतितास वेगाने वायव्येकडे सरकत आहे. हे चक्रीवादळ आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणमपासून 650 किलोमीटर, ओडिसातील गोपालपूर येथून 790 किलोमीटर अंतरावर होतं. हे चक्रीवादळ पुढील 12 तासात बंगालच्या उपसागरात नैऋत्य आणि पूर्व मध्य भागात वायव्येकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यानंतर ते उत्तर वायव्येकडे सरकून उद्या सकाळपर्यंत त्याचं रूपांतर अतितीव्र चक्रीवादळात होण्याची शक्यता आहे. ही प्रणाली उद्या रात्रीपर्यंत आंध्र प्रदेशातील काकीनाड भागात मछलीपट्टणम आणि कालिंगापट्टणम भागात जमिनीवर येण्याची शक्यता आहे. यावेळी या भागात 90 ते 100 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. मोंथा चक्रीवादळाच्या प्रभावामुळे उद्या आणि बुधवारी विदर्भातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. ही प्रणाली महाराष्ट्राकडे झुकल्यास मराठवाड्याच्याही काही भागात पाऊस पडू शकतो. हवामान विभागाने विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी उद्या आणि बुधवारी जोरदार पावसाचा अंदाज दिला. बुधवारी यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड जिल्ह्यात काही ठिकाणी 2 दिवस ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, नाशिक, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. गुरुवारीही विदर्भात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.